नमस्कार, मी Doctor Amit Karkare, Bach Flowers with Doctor अमितच्या या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. वेगवेगळ्या कंडिशन्ससाठी, वेगवेगळ्या मानसिक अवस्थांसाठी, वेगवेगळ्या आजारांसाठी Bach flower remedy combinations describe करणारी, चर्चा करणारी ही एक नवीन सिरीज आपण सुरू केली आहे, Bach Flowers with Doctor Amit with Bach Flowers combinations. त्याच्या कॉमेंट सेक्शनमध्ये मी नेहमी विचारतो तसं विचारलं होतं की काही अजून कुठल्या गोष्टींवर तुम्हाला कॉम्बिनेशन हवं असेल तर मला सुचवा. यामध्ये प्रामुख्याने लोकं विचारतायत की डायबिटीजसाठी सांगा, थायरॉईडसाठी सांगा किंवा काय हर्नियासाठी सांगा. तर बरेच वेळा ह्याच्यामध्ये ना फिजिकल एलिमेंटसाठी, जे शारीरिक आजार आहेत त्यांच्यासाठी औषधं विचारली जात आहेत. आणि असं केल्याने आपण डॉक्टर बॅच यांचा जो प्रायमरी आपल्याला शिकवण आहे की आजार हा मेनली मनातून सुरुवात होते आणि मनाला समजा तुम्ही बरं केलं तर आजारावर मात करणं शक्य होतं. सो तिथे कुठेतरी आपण त्याला थोडासा छेद देतोय. आपण सतत समजा आजारांच्या नावांवर आणि एखाद्या पर्टिक्युलर फिजिकल आजारावर समजा आपण सारखं लक्ष देत राहिलो तर मला असं वाटतं आपण डॉक्टर बॅच यांना जे सांगायचं आहे आणि जे शिकवायचा आपल्याला प्रयत्न करतायत ते न शिकता आपल्याला जे शिकायचं आहे, आपल्याला जे हवं आहे तेच घेऊन पुढे जायचा प्रयत्न करतोय. तर थोडंसं ह्याच्यापासून मला असं वाटतं बाजूला राहायला हवं. फिजिकल गोष्टींवर आजार औषधं आहेत का? तर आहेत, औषधं आहेत आणि त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला पण आहे, तुम्हाला या चॅनलवर तो व्हिडिओ मिळेल. पण प्रामुख्याने बॅच फ्लॉवर रेमेडीज किंवा पुष्पौषधी या मानसिक जी आपली वेगवेगळी आंदोलनं आहेत, मानसिक जे चढ उतार आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नकारात्मक भावना आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नकारात्मक अवस्था आहेत, त्यांच्यावर जास्ती काम करतात. आपल्या स्वभावातले जे नकारात्मक पैलू आहेत किंवा ज्याला आपण अनप्रोडक्टिव्ह पैलू म्हणू, ज्याच्यामुळे आपली कार्यकुशलता कमी होते, अशा गोष्टींवर ही औषधं जास्ती प्रभावशालीपणे काम करतात, जास्ती परिणामकारकता त्यांची तिथे आहे. सो पुन्हा पुन्हा मी सांगेन की डायबिटीसवर औषध आहे का? तर आहे. पण मग ते कसं निवडायचं? तर तुमची शुगर किती आहे त्याच्याशी काही संबंध नाही आहे. तुमचा डायबिटीसकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, तुमचा त्या डायबिटीसमुळे तुम्हाला कुठल्या कुठल्या नकारात्मक भावना येतात त्याच्यावर अवलंबून राहील. आणि this is with any other ailment as well. So आता जेव्हा मी डायबिटीस म्हणतो तिथेच समजा मी BP घातलं किंवा हायपरटेन्शन घातलं तरी त्याचं उत्तर तेच, त्याचे उत्तर फारशी बदलणार नाहीत. <clears throat> त्यापेक्षा असे काही आजार ज्याच्यामध्ये कॅटेगरिकली बिहेवियरल लक्षणं पण दिसतात, म्हणजे ज्याला आपण वर्तणूक त्याच्याशी वर्तणुकीशी संदर्भात जी लक्षणं दिसतात, अशा आजारांवर आपण जास्ती जर कॉन्सन्ट्रेट केलं, त्याच्यावर आपण जर जास्ती चर्चा केली तर ती जास्ती फायद्याची राहील. सो मला असे आजार सुचवा की ज्याच्यामध्ये वर्तणुकीवर पण भर त्याच्या लक्षणांमध्ये असतो, जसा आजचा आजार आहे ऑटिझम. खूप सारे मुलं आजकाल, लहान मुलं औषधासाठी येत असतात. आल्या आल्या त्या मुलाच्या चेहऱ्याकडे बघितलं, त्याच्या वागणुकीकडे बघितलं, त्याच्या ओव्हरऑल बिहेवियरकडे बघितलं तर लक्षात येतं की कुठेतरी ऑटिस्टिक स्पेक्ट्रममधला हे मूल आहे. ऑटिस्टिक स्पेक्ट्रम म्हणजे एक खूप मोठी छत्री आहे ज्याच्या खाली, किंवा एक खूप मोठं छत आहे, खूप मोठा वृक्ष आहे ज्याच्या खाली खूप वेगवेगळ्या प्रकारचे ऑटिस्टिक पेशंट्स आपल्याला वर्गीकरण करता येतं. सो त्याचा एक अत्यंत एक मोठा जनरलाइज समजा एक त्याला कव्हर बघितलं तर ते ऑटिझम स्पेक्ट्रम आहे. तर ऑटिस्टिक मुलांची संख्या असं म्हटलं जातं की आत्ता खूप वाढती आहे, गेल्या काही वर्षांमध्ये खूप वाढली आहे. त्याला दोन पैलू आहेत बघण्याचे. एक तर म्हणजे कदाचित संख्या वाढली आहे काही कारणांमुळे, आपण ज्या काही गोष्टी कदाचित खाण्यामुळे असेल, कदाचित बाकी काही गोष्टींमुळे असेल, कदाचित काही जेनेटिक व्हेरिएशन्समुळे असेल, किंवा मग अशी शक्यता आहे की ही मुलं पूर्वीही होती, आता त्यांचा डायग्नोसिस जास्ती प्रामुख्याने व्हायला लागलं आहे, त्यामुळे आपल्याला हे समजायला लागलं आहे की ही मुलं ऑटिस्टिक आहेत. पण ऑटिझम आणि बॅच फ्लॉवरला जाण्यापूर्वी मला अजून एक अशी खूप छान सजेशन आली होती आपल्या दर्शकांकडनं की सगळ्यात सुरुवातीला आधी बॅच फ्लॉवर रेमेडीजबद्दल तुम्ही काही थोडंसं सांगत जा, कारण काही व्ह्युअर्स असे आहेत की जे डायरेक्टली या व्हिडिओजमध्ये येतात. So Bach flowers doctor Edward Bach यांनी 1936 साली 6 वर्षाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर बॅच फ्लॉवर थेरपी ही जगाला इंट्रोड्यूस केली. ही अत्यंत सौम्य, नैसर्गिक आणि कुठल्याही औषधांबरोबर पूरक अशी औषधं आहेत. पण जरी पूरक आहेत कुठल्याही बाकी औषधांबरोबर, आयुर्वेदिक असो, होमिओपॅथिक असो, ॲलोपॅथिक असो, कुठल्याही बाकीच्या औषधांबरोबर जरी ही देता आली तरी त्यांना ती पूर्णपणे सबस्टिट्यूट होतील दरवेळी असं नाही. त्यामुळे औषधांनाही सबस्टिट्यूट किंवा रिप्लेसमेंट नाही आणि मेडिकल ॲडवाईजलाही, मेडिकल सुपरविजनलाही नाही. सो परस्पर औषधं घेऊन डॉक्टरकडे जायचंच नाही असं करू नका. आणि ही होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकसारखी इंडिव्हिज्युअलिस्टिक ट्रीटमेंट आहे, म्हणजे प्रत्येक पेशंटमध्ये कसं काय प्रकारे लक्षणं दिसत आहेत त्याप्रमाणे या औषधांची रचना केली जाते.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ऑटिझम स्पेक्ट्रम हा एक खूप मोठा वृक्ष आहे, ज्याच्या खाली खूप वेगवेगळ्या प्रकारचे ऑटिस्टिक पेशंट्स येतात. ही एक न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये मेनली कम्युनिकेशन म्हणजे संवाद आणि सोशल इंटरॅक्शन म्हणजे समाजामध्ये वावरणं, समाजामध्ये मिसळणं या गोष्टी प्रामुख्याने कमी असतात. ही मुलं संवाद साधू शकत नाहीत. ते स्वमग्न म्हणतात ह्यांना, ते आत्ममग्न असतात, स्वमग्न असतात, त्यांच्या त्यांच्या विश्वामध्ये ते असतात. त्यांना आईवडिलांनी सुद्धा हाक मारलेली ऐकू येते की नाही आपल्याला माहीत नाही, पण ते त्याला रिस्पॉन्ड देत नाहीत. त्यांचं बोलणं कमी असतं. त्यांना काही हवं असेल तर ते बोटाने दाखवतात किंवा नुसतं तिकडे आईवडिलांना घेऊन जातात आणि म्हणतात की नुसतं बोट दाखवतात पिंपाकडे की आता मला पाणी हवं आहे. पण व्होकॅब्युलरी त्यांची कमी असते, शब्दसंग्रह कमी असतो आणि चार लोकांमध्ये तुम्ही कितीही मोठ्या त्यांना घोळक्यामध्ये घेऊन जा, अगदी कुंभमेळ्यामध्ये घेऊन गेलात तरी ते त्यांचे त्यांचेच बसलेले असतात. त्यांना काही इंटरेस्ट नसतो की तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे. त्यांचं एक वेगळं विश्व असतं, त्या विश्वामध्ये ते सुखी असतात. ही एक त्यांना एक बऱ्यापैकी याच्यापैकी पेशंट्सना एक युनिक सेन्सरी सेन्सिटिव्हिटी असते. एखाद्याला खरखरीत गोष्टी, एखाद्याला काही अमुक, सो वेगवेगळ्या प्रकारच्या सेन्सरी सेन्सिटिव्हिटीज त्यांच्यामध्ये आहेत. काही लोकांना म्युझिक पटकन चांगलं कळतं. सो अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यात दिसतात. रुटीन आणि रिपिटेशन हा एक खूप प्रामुख्याने दिसणारा लक्षण आहे. त्यांना रुटीन आवडतं, म्हणजे एकच ठिकाणी झोपायचं, एकाच ठिकाणी उठायचं, तेच खायचं, तितकीच बिस्किटं खायची, तीच बिस्किटं खायची. म्हणजे मारी म्हणजे मारी, मग त्याच्याऐवजी गुड्डे दिलं तर त्यांना आवडत नाही. सो प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं रुटीन असतं. कुठल्या रंगाचा शर्ट घालायचा, शर्ट घालायचा का टी शर्ट घालायचा, प्रत्येक गोष्टीमध्ये रुटीन असतं. त्याला ते रिपीट करायचा प्रयत्न करतात आणि त्या रुटीनपासून कुठेही लांब गेलं तरी त्यांना प्रचंड त्रास होतो. मग ते आक्रस्ताळेपणा करू शकतात, ते डिस्टर्ब होऊ शकतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ही एक स्पेक्ट्रम ऑफ कंडिशन्स आहे, म्हणजे प्रत्येक मुलामध्ये प्रत्येक लक्षण दिसेल असं नाही. सो आता ह्याला ASD असं म्हटलं जातं, autism spectrum disorder. So pure autism अगदी प्रत्येक पेशंटमध्ये असेल असं नाही, क्लासिकल त्याचा वेगवेगळ्या छटा असतात, त्याप्रमाणे त्याची सिव्हिरिटी पण ठरते आणि त्याची लक्षणं पण ठरतात. बॅच फ्लॉवर थेरपीचा उपयोग काय होऊ शकतो, तर इमोशनल बॅलन्ससाठी आणि वर्तणुकीमध्ये काही बदल करण्यासाठी. वर्तणुकीमध्ये बदल म्हणजे आक्रस्ताळेपणा किंवा चिडचिड असेल, काही काही गोष्टींना घाबरत असतील ती मुलं, काही वेळा शिट्ट्यांना घाबरतात, म्हणजे कुकरची शिट्टी होते, मिक्सरचा आवाज येतो, त्याला घाबरत असतात. तर त्यामध्ये अगदी आपल्याला खूप छान प्रकारे आपल्याला फरक दिसू शकतो फ्लॉवर रेमेडीज दिल्यानंतर. पण पुष्पौषधींचा मेन उपयोग हा इमोशनल बॅलन्ससाठी होतो, फक्त त्या लहान बाळासाठी नाही तर त्याच्या पालकांसाठी पण. कारण अशा प्रकारच्या बालकाला सांभाळणं की जे त्याच्या वयाच्या अगदी 20-25मध्ये सुद्धा एखाद्या बाळासारखंच वर्तणूक असणार आहे. त्याच्याशी संवाद तुम्हाला करता येणार नाही. तुमचं स्वतःचं मूल आहे पण तुम्हाला संवाद साधता येत नाही आहे, त्याला तुम्ही काय सांगताय ते कळत नाही आहे, आनंदही कळत नाही, दुःखही कळत नाही आहे आणि आपल्याच मुलाशी आपल्याला संवाद न साधता येणं यासारखं खूप मोठं अवघड काम नसेल असं मला वाटतं, कुठलंही बाकी याच्यापेक्षा अवघड. आणि त्यातून हे सगळे पालक जात असतात. त्याच्या पालकांच्या इमोशनल बॅलन्ससाठी सुद्धा पुष्पौषधींचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारची भीती, सोशल विड्रॉल, चिडचिड, मग ती लहान मुलामधली असो नाही तर पालकांमधली असो, आणि एखाद्या गोष्टीला ॲडॉप्टेबिलिटी म्हणजे एखादा बदल पटकन आत्मसात करण्यासाठी जो काही गरज असते, या सगळ्यांसाठी पुष्पौषधींचा खूप चांगला उपयोग होतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या खूप सेफ आहेत, नॅचरल आहेत आणि कॉम्प्लिमेंटरी आहेत. सो पटकन पटकन औषधं बघूया आपण. ॲग्रीमनीचं पॉझिटिव्ह क्वालिटी आहे फ्री एक्सप्रेशन्स. तुम्हाला समजा पॉझिटिव्ह क्वालिटी म्हणजे काय कळलं नसेल तर आपलं डेस्क गाईड नावाचा आपला एक व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक तुम्हाला याच स्क्रीनवर दिसेल, त्या स्क्रीनवरच्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही त्या डायरेक्टली त्या व्हिडिओकडे जाऊ शकता. पण ॲग्रीमनीची पॉझिटिव्ह क्वालिटी जी आहे फ्री एक्सप्रेशन्स, त्यासाठी मी ॲग्रीमनी हे माझ्या कुठल्याही प्रकारच्या ASDच्या पेशंटमध्ये हमखास असणारं औषध आहेत. एक ॲग्रीमनी आणि दुसरं water violet. So free positive quality म्हणजे काय कळलं नसेल तर डेस्क गाईड प्लीज बघा. सो फ्री एक्सप्रेशनसाठी ॲग्रीमनी. वेगवेगळ्या प्रकारची भीती असेल, मोठ्या आवाजाची किंवा नवीन अपरिचित माणसांची किंवा एखाद्या सोशल सिच्युएशनची जर त्या मुलांना भीती वाटत असेल तर त्यासाठी मिम्युलस किंवा रेस्क्यू रेमेडी. म्हणजे जरा नुसती भीती असेल तर मिम्युलस, किंवा प्रचंड भीती असेल त्याच्यामध्ये ते पॅनिकमध्ये जात असतील तर रेस्क्यू रेमेडी. बरेच वेळा ही मुलं शाय असतात, म्हणजे त्यांचं वर्तणूक तरी असं असतं की ते त्यांना आवडत नाही कुठेतरी सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला, तर या कारणासाठी सुद्धा मिम्युलसचा उपयोग होऊ शकतो. एक प्रमुख वर्तणूक लक्षण आहे की या मुलांना कुठल्याही प्रकारचा बदल नको असतो. सो तेच कपडे, तोच रंग, तेच घर, तीच खोली, तोच बेड. आता बेडच्या शेजारी समजा खिडकी असेल तर खिडकीच्या शेजारी झोपायला आवडतं. मग तुम्ही समजा दुसऱ्या कुठल्या हॉटेलमध्ये गेलात आणि तिथे बेडच्या शेजारी खिडकी नसेल तर त्यांना ते रात्रभर झोपू शकत नाहीत, कारण त्यांना ती खिडकीच्या शेजारी खाली झोपण्याचीच सवय झालेली असते. सो प्रचंड प्रमाणामध्ये सवय असते आणि त्या समजा कुठेतरी बदल गरजेचे असतील, बदली झाली तुमची किंवा तुम्ही घर बदललात किंवा त्या घरामध्ये काही रिनोव्हेशन करून घेतलं की यांना प्रचंड त्रास होतो. त्या ट्रान्झिशनसाठी, त्या ॲडॅप्टेबिलिटीसाठी वॉलनटचा उपयोग खूप चांगला होऊ शकतो या मुलांमध्ये.
वॉटर व्हायलेट पुन्हा तेच, जसं आपण याच्यात बघितलं लक्षणांमध्ये की सोशल विड्रॉल हा जर मेन प्रॉब्लेम असेल तर सोशल कनेक्ट ही एक पॉझिटिव्ह क्वालिटी आहे वॉटर व्हायलेटची. पुन्हा सांगेन, डेस्क गाईड बघा. निगेटिव्ह क्वालिटी म्हणजे काय, पॉझिटिव्ह क्वालिटी म्हणजे काय, हे डेस्क गाईडमध्ये दिलेलं आहे. So water violet social withdrawal, isolation आणि इंटरॅक्शनमधलं स्ट्रगल ह्याच्यासाठी खूप चांगला उपयोग होतो ऑटिस्टिक मुलांमध्ये. सो ऑटिझमचं जे कॉम्बिनेशन माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये वॉटर व्हायलेट आणि ॲग्रीमनी ही हमखास आढळणारी औषध आहे. पण काही मुलांमध्ये, प्रत्येक मुलामध्ये दिसत नाही ऑटिस्टिक मुलामध्ये, पण काही मुलांमध्ये प्रचंड फ्रस्ट्रेशन, रेस्टलेसनेस आणि इम्पेशन्स दिसतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे समजा रुटीन डिस्टर्ब झालं, नेहमीच्या काही गोष्टी समजा डिस्टर्ब झाल्या तर हमखास या गोष्टी दिसतात. सो त्यांना शांत करण्यासाठी, त्यांची चिडचिड, ते सारखे रेस्टलेसपणे समजा इकडे तिकडे सारखे फिरत असतील, काहीतरी शोधत असतील, तर ते कमी करण्यासाठी इम्पेशन्सचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होतो. ही काही औषधं आहेत. याचा अर्थ असा नाही की ही 4-5 औषधं केली की तुम्ही कुठल्याही ऑटिस्टिक मुलाला औषध देऊ शकता. याहीपेक्षा खूप वेगवेगळी अजून 4-5 औषधं आहेत की जी ऑटिझममध्ये खूप उपयोगी ठरू शकतात. माझी अशी अपेक्षा आहे की तुम्हाला समजा याच्यापेक्षा काही वेगळी औषधं सुचली तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मी याहीपेक्षा अजून 4 औषधं सांगू शकतो की जी ऑटिझममध्ये किंवा ऑटिझमच्या लक्षणांसाठी उपयोगी पडू शकते. सो ऑटिझमची लक्षणं बघा आणि त्याप्रमाणे अजून कुठली औषधं तुमच्या डोक्यात येत आहेत ते खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. वापरायची कशी नेहमीप्रमाणे, म्हणजे 2 ते 3 थेंब प्रत्येक औषधाचे त्यांच्या वॉटर बॉटलमध्ये टाकायचे आणि त्यांना दिवसभर ते थोडं थोडं पाणी करत ते संपवतात. किंवा मग एका 30 ड्रॉपर बॉटलमध्ये 15 ml 30 mlच्या आधीच सगळ्या औषधांचं मिश्रण करून ठेवायचं आणि मग त्याचे तुम्ही 7-8 थेंब पाण्यामध्ये टाकून समजा त्या मुलांनी घेतले किंवा त्याला प्यायला दिलेत आपण, तर त्या प्रकारे त्याचा वापर होऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंटल सपोर्ट फक्त त्या मुलालाच नाही तर त्याच्या पालकांना फार गरजेचा असतो. ते पालक फ्रस्ट्रेट झालेले असतात, ते तुमच्याकडे येतात तेव्हा त्यांनी अनेक गोष्टी ट्राय केलेल्या असतात, वेगवेगळ्या प्रकारची ॲलोपॅथिक औषधं, आयुर्वेदिक, रेकी, तुम्ही म्हणाल ते त्यांनी ट्राय केलेलं असतं. त्यामुळे त्या पालकांना समजून घेणं, त्यांना त्यांचे जे काही शंका असतील त्यांचं निरसन करणं आणि मुलांना नीट ऑब्झर्व करून त्याच्यामध्ये काय व्यक्तिविशिष्ट लक्षणं आहेत ती बघून त्याप्रमाणे योग्य त्या फ्लॉवर रेमेडीजचा कॉम्बिनेशन बनवणं, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पण त्यातला जो जंटलनेस आहे ना, तुमचं औषध एक वेळ पहिल्या ह्याच्यामध्ये समजा पूर्णपणे तुम्हाला नीट नाही देता आलं तरी चालेल, पण या पालकांना समजून घ्या, त्यांच्याशी नीट बोला, त्यांचं दुःख समजून घ्या. एक प्रकारच्या समवेदनेने त्यांना समजून घ्यायला हवं आहे आपण प्रत्येकाने. आणि प्रत्येक मूल हे वेगळं आहे, त्याची लक्षणं वेगळी आहेत. सो प्रत्येक मुलाची लक्षणं जर आपण ऑब्झर्व केली तर त्याप्रमाणे आपल्याला योग्य ते औषधाचे कॉम्बिनेशन आपल्याला ठरवता येईल. I am sure आपल्यापैकी अनेक लोकांनी या प्रकारे ऑटिझमवर काम केलं असेल. सो या फॅमिलीमधल्या ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे ऑटिझमवर त्यांनी प्लीज तुमचे कॉमेंट्समध्ये मला तुमचे एक्सपिरियन्स सांगा, जेणेकरून मलाही शिकता येईल. माझ्याकडे अशा काही केसेस आहेत की ज्या काही वेळा त्यांना फरक पडत नाही, याचा अर्थ मलाही अजून काही गोष्टी शिकण्याची गरज आहे. त्यामुळे प्लीज तुमचे कॉमेंट्समध्ये तुमचे अनुभव पण शेअर करा, जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच तुमच्या अनुभवातून शिकता येईल. पण मी मगाशी नेहमी सांगतो त्याप्रमाणेच की ही सबस्टिट्यूट नाही आहेत मेडिकल ट्रीटमेंटला किंवा थेरपीला. एस्पेशली ऑटिस्टिक केसेसमध्ये खूप एक होलिस्टिक अप्रोच लागतो. औषधं असतात, एक स्ट्रक्चर्ड रुटीन ठेवायला लागतं, प्रोफेशनल गायडन्स असतो, सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट असतं, सपोर्टिव्ह थेरपीज असतात आणि या सगळ्यांचा वापर करूनच ऑटिझमसारख्या आजारावर आपल्याला कुठेतरी उपचार करता येतात, त्यांच्यावर थोड्याफार प्रमाणात का होईना पण मात करता येते. सो पुन्हा पुन्हा मी सांगेन, तुम्हाला जर एखाद्या आजारावर, एखाद्या मानसिक अवस्थेवर किंवा एखाद्या गोष्टीवर समजा बॅच फ्लॉवर कॉम्बिनेशन कसं निवडायचं हवं असेल तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा, तुमचे अनुभव कळवा, काय बदल करायला हवेत कळवा. तुम्हाला समजा एखाद्या गोष्टींवर सल्ला हवा असेल तुमच्या पर्सनल गोष्टींवर, तर मला या व्हॉट्सॲप नंबरवर जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सो पुढच्या वेळी आपण एक नवीन आजार घेऊन भेटूया. असाच एक कॉमेंट सेक्शनमधून प्रश्न मला विचारला गेला की वजन कसं कमी करायचं किंवा वजन कमी करण्याचे प्रयत्न जो कोण व्यक्ती करतोय त्याच्यासाठी कुठल्या पुष्पौषधी उपयोगी पडू शकतात. सो वजन कमी करणं, लठ्ठपणा ह्याच्यासाठी कुठल्या कुठल्या औषधांचा उपयोग होऊ शकतो, त्या विषयावर चर्चा करण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या आपल्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि जितकं शक्य आहे तितका पुष्पौषधींचा उपयोग स्वतःसाठी आणि इतर सर्वांसाठी करा आणि जेणेकरून ही फॅमिली मोठी होईल. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल, पण इतरांनाही सबस्क्राईब करायला लावा, हे व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या बहुमोल कॉमेंट्स आहेत त्या कॉमेंट बॉक्समधून मला कळवा. धन्यवाद.